हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. रांगोळ झालेली आणि आता करायची मला पूजा. आणि आज लक्ष्मीच्या गाठी घ्यायच्या असतात, ते काय मला माहीत नाही, बघू काय म्हणतात ते. तर पहिल्यांदा पूजा करून घेते. आणि आमच्या मौड्याची पण झालेली आहे आंघोळ, आमच्या घरात सगळ्यांची आंघोळ झालेली आहे आज लवकर. चला पूजा करतो. आणि इकडं आबाची चालली झोप, आईची आत्ताच आंघोळ झाली. काय काय बोल, तू बोल, हा बोल, काय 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 बघ की बाबा मोड कोण आले बाबा. बघ ते आशिष दाजी तुझी सायकल खेळायला खेळू का? तुझी सायकल बघा. आत्या आल्यात बाबा, मौल्याच्या आत्या आल्यात अरे बाबा.
मला खायचं ग्रीनवाले बॉल्स पिलूला आणले.
बघ काय आणलंय तुला, बघ. घे उतर खाली. अगे हात माझा आवडला. घे
हातातलं काय काढलं बुच्च दिसायचं
घे की काढलंय काल, दाटायला होत.
हा ते दाटायला
घे ना मोड, जा तिकडे आत्याकडे. बघ काय आणलंय तुला, बघ बॉल्स, ग्रीन बॉल्स आणलेत बाबा मौला.
ग्रीन बॉल्स आणले पिल्लूला.
घे खा.
खा. तुमच्या गणपती कुठं बसले? गणपती नाही गौराई.
काय पाहिजे तुला?
आत्याला बोलत कशी नाही पळालीस मधी. जा आत्याकडं, आपल्या आत्याला बोलायचं.
हात गुच्छ दिसायला तो लेकराचं कसे
नाही ते दाटायला म्हणजे आता.
पहिलं तर आल्यावर असं लुसून बसलेले, आता हसायला लागली.
हा?
घाबरू नको ते. कसं हसायला लागली.
आणि नुसतं जड पडले भनभन करायला.
धर घाल. खाली बुला बस जाऊ नको. घाल.
बाहेर करावं इथं बाटुकली इथं बसली.
नाही घालत ते. तो बघ ती चालले, बघ चालले का नाही दाजी.
चल.
चल, मी नाही चालले, तो ती चाललेत बघ.
तुम्ही चल म्हणून आणले त्यांना आता.
हा चल म्हणते ती पण मला बाहेर. बघ उघडला तर.
आई आबा
पप्पी दे
ती जाईन वहिनी.
आशिष.
आई अशीच आई काय म्हणते?
बघ तो ते बघ किसी गेलेत बाबा, बघ किसी गेलेत.
बघा बघा बघा,
मी पुन्हा आणि एका दिवशी
तुमची कशी आहे?
मोठ्या आईला तू दे की, तू दे की, जा परी जा मोठ्या
तू दे मला पप्पी दे.
तू दे किसी
आईला दे.
बघ आशिषने किशी दिली मला.
जा.
अगं दरवाजा उघडाय गे मा.
तिला बाहेर जायचंय.
किशी.
बरं आत्याला दे किसी.
आई
ती आता झोपी लागली पोरगी.
हा बरं जाऊ दे आई, चल आम्हाला उशीर झाला.
बरं बाय बाय कर की आत्याला.
बाय बर, बाय कर, बाय कर.
परी बाय. बाय परी.
नाही आता कोणालाच.
या आई बसा मग आबा येते मी परत.
जा जा
बघ गेले पिलू, बाय कर ना.
बाय कर ना आत्याला.
बरं हा हा हा.
तुम्ही त्याला म्हणाले बाय बाय.
आपलू.
काय तो हाताला धरून
ये माझ्यापाशी.
काय करू?
तुम्ही जा.
काय करू?
तुम्ही जा म्हणते काय मग?
काय माहिती काय म्हणते की bye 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 bye.
bye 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 Bye. लई हिरो हुशार आहे गं माझं पिल्लू ये.
बाय बाय कर म्हणत होती हो ज्योती तुम्हाला.
ओके, मी करते बाय. मऊ बाय.
Bye bye.
अगे अगे अगे, किती हात आलाय.
चला चला, आम्हाला उशीर व्हायला आता आई.
बाय.
बस हा.
नंतर ये.
हो हो.
Bye Daji, bye bye bye
चला चला.
bye bye bye.
हा, चला चला. वहिनी तिला जरा.
हा.
जा पण माया.
पिल्लू बाय.
हाय बाय हाय.
जवळ आहे तर नाही पुन्हा मग बघत वाक वाक.
तर आता मी सगळं लक्ष्म्याचं जे काय केलं ना ते सगळं आवरून ठेवायला लागले. स्वयंपाक वगैरे झालाय, 9 वाजले संध्याकाळचे आणि किती 9 वाजून 50 मिनिटापर्यंत मुहूर्त होता काढण्याचा. चला काढूयात आता. इथं मी ते कानवले पण बनवले होते.